आपल्या सर्वांच्या योगदानामुळे राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेवर आले. लोकांसाठी काम करणारे हे सरकार आहे. नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून महायुती सरकारने केवळ घोषणा नव्हे तर मदत देण्याची अंमलबजावणी केली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही तेवढ्याच जोमाने काम करून महायुतीला विजयी करण्यासाठी कटिबद्ध होण्याचे आवाहन जलसंपदा तथा पालकमंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. तालुक्यातील आश्वी आणि जोर्वे गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ज्येष्ठ नेते शाळीग्राम होडगर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या मेळाव्यात शिवाजीराव जोंधळे, कैलास तांबे, रामभाऊ भुसाळ, निवृत्ती सांगळे, मच्छिंद्र थेटे, संतोष रोहम, आर डी कदम, रंगनाथ उंबरकर, भाऊ गायकवाड, विनायकराव बालोटे, ज्ञानदेव वरपे, सौ कांचन मांढरे, ॲडव्होकेट रोहिणी निघुते, भारतराव गीते, मोहित गायकवाड, कान्हू गीते, नानासाहेब कदम, अशोक तळेकर, बाळासाहेब कदम, नानासाहेब शिंदे, सुरेश नागरे, पोपटराव वाणी आदी पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले की, मागील विधानसभा निवडणुकीत आपण सर्वांनी दिलेल्या पाठबळामुळेच शिर्डी विधानसभा मतदारसंघात ऐतिहासिक विजय मला मिळाला. आपल्या सर्वांच्या योगदानामुळेच राज्यातही महायुती सरकार सत्तेवर आले. महाराष्ट्र राज्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. समाजातील प्रत्येक घटकाला योजनांचा लाभ मिळत आहे. नुकत्याच झालेल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये कुठलाही विलंब न करता राज्य सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका घेतली. तालुक्यातील शेतकऱ्यांना बावीस कोटी वीस लाख रुपयांची मदत उपलब्ध झाली असून कालच्या मंत्रिमंडळ बैठकीतही अकरा हजार कोटी रुपयांच्या मदतीला मान्यता देण्यात आली असल्याचे सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले की, शिर्डी मतदारसंघातही विकासाची प्रक्रिया कुठेही कमी झालेली नाही. ग्रामस्थ आणि कार्यकर्ते सुचवतील त्याच पद्धतीने विकासकामे होत आहेत. निळवंडी उजव्या कालव्याची प्रतीक्षा अनेक वर्षांची होती. या प्रश्नाची सोडवणूक करून शेतकऱ्यांना पाणी देता आल्याचे मोठे समाधान व्यक्त करून प्रवरा डाव्या आणि उजव्या कालव्यांच्या नूतनीकरणासाठी दीडशे कोटी रुपयांची उपलब्धता करून दिली असल्याचे मंत्री विखे पाटील म्हणाले. शिर्डी मतदारसंघातील युवकांच्या रोजगारासाठी औद्योगिक वसाहतीची सुरुवात गतीने होत असून अनेक उद्योजक त्या ठिकाणी येऊन आता उद्योगाची उभारणी करू लागले आहेत. अतिशय कमी कालावधीत शिर्डीच्या औद्योगिक वसाहतीमध्ये या भागातील तरुणांसाठी रोजगार उपलब्ध होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी बोलताना शाळीग्राम होडगर यांनी गट आणि गणाचे नियोजन कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच सुरू करण्याचे आवाहन करून नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यासाठीही गावपातळीवर कार्यकर्त्यांनी पुढाकार घेण्याचे सूचित केले. संतोष रोहम यांनी आपल्या भाषणात ना विखे पाटील जे उमेदवार देतील त्याला निवडून आणण्याची जबाबदारी ही आम्ही घेऊ. त्यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यात परिवर्तन होऊ शकले आहे. आगामी निवडणुकीतही हे परिवर्तन अधिक मोठे होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या मेळाव्यात संगमनेर साखर कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब शिंदे, वाघापूरचे माजी उपसरपंच विनोद घोलप, अमृत दूध संस्थेचे संचालक रामभाऊ शिंदे, वाघापूर सोसायटीचे संचालक साहेबराव शिंदे, साईराम रहाणे, शारदा पतसंस्थेचे नानासाहेब शिंदे, दीपक पानसरे, बाबासाहेब शिंदे, संदीप शिंदे, जोर्वे युवक काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष पंढरीनाथ बलसाणे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. या सर्वांचे मंत्री विखे पाटील यांनी स्वागत करून अभिनंदन केले.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. चार हजार, पाच हजार, कधी कधी सहा हजारांपेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार. पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल ऐंशी टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतंच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची पंचवीस वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर बनवणे. तर आज खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.